नमस्कार मी अनिल जाधव तुम्ही बघताय आपला आग्रहण देशात यंदा मान्सूनचा मुक्काम लांबण्याची शक्यता आहे कारण सप्टेंबर महिन्याच्या ऐन मध्यात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होण्याची शक्यता आहे त्यातच सप्टेंबर पासून स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे म्हणजेच मान्सूनचा परतीचा प्रवास तर लांबेलच परंतु लानिनामुळे जोरदार पावसाचा देखील अंदाज आहे असं झालं तर ऐन पीक काढण्याच्या आणि वाढीच्या काळामध्ये पावसानं पिकाचं नुकसान होण्याची भीती आता वाढली आहे सप्टेंबरपासून काढणीला येणारा सोयाबीन कापूस भात आणि कडधान्य पिकाला लांबलेला मान्सूनचा फटका बसू शकतो असा अंदाज आता व्यक्त केला जातो आहे मान्सूनचा परतेचा प्रवास लांबेल ही बातमी प्रथम रॉयटर्सने दिली हवामान विभागाच्या शास्त्रज्ञांना नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की सप्टेंबर महिन्याच्या हो तिसऱ्या आठवड्यात कमी दाब प्रणाली निर्माण होण्याची शक्यता आहे म्हणजेच अशी शक्यता वाढली आहे या प्रणालीमुळं मान्सूनचा परतीचा प्रवास उशिरा होऊ शकतो असंही रॉयटर्सनं आपल्या बातमीमध्ये म्हटलं आहे दुसऱ्या एका शास्त्रज्ञानं सांगितलं की लान येणा ला स्थिती सप्टेंबरपासून निर्माण होऊ शकते त्यामुळे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे यापूर्वी जेव्हा मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात लान स्थिती तयार झाली त्या वर्षी मान्सूनचा परतीचा प्रवास उशिरा झाला आहे म्हणजे यापूर्वीचा या असा अनुभव आहे यंदा असंच घडू शकतं असं या शास्त्रज्ञांनी सांगितलेलं रॉयटर्सने आपल्या बातमीत म्हटलंय आता मान्सूनचा प्रवास जून महिन्यात सुरू होतो आणि सप्टेंबरच्या मध्यानंतर मान्सून परतीच्या प्रवासावर निघत असतो तर ऑक्टोबरच्या मध्यापर्यंत मान्सून देशातून परतलेला असतो आता मान्सूनचा प्रवास लांबण्याची शक्यता व्यक्त केली जाते त्यातच लान इनामुळं चांगल्या पावसाचाही अंदाज व्यक्त केला जातो आहे जर सप्टेंबरच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात तसंच ऑक्टोबरच्या सुरुवातीला जोरदार पाऊस पडला तर खरीपातील काढणे आलेल्या पिकांचं नुकसान होऊ शकतं पण नुकसान किती होतं ते पाऊस किती होतो आणि किती काळ होतो यानुसार कमी जास्त असू शकतं असे रॉयटर्सने आपल्या बातमीमध्ये स्पष्ट केलंय आता हवामान विभागाच्या काही अधिकाऱ्यांनी रॉयटर्सला ही माहिती दिली ही बातमी दिली आहे पण हवामान विभागाचा अधिकृत अंदाज अद्याप आलेला नाहीये हवामान विभाग सोमवारी किंवा मंगळवारी आपला सप्टेंबर महिन्याचा अंदाज जाहीर करेल त्यावेळी कदाचित हवामान विभाग मान्सूनच्या परतीच्या प्रवासाविषयी सुद्धा अंदाज देईल अशी शक्यता आहे पण मान्सूनचा प्रवास लांबून ऐन पीक काढण्याच्या काळात पिकांचं नुकसान होण्याची शक्यता व्यक्त केली जात असल्यानं शेतकऱ्यांची चिंता देखील वाढली आहे कारण सप्टेंबरच्या शेवटी अनेक भागात सोयाबीन काढणीला आलेलं असेल लवकर लागवड केलेला कापूस देखील वेचणीच्या टप्प्यात आलेला असेल या टप्प्यातील पिकांना कमी पावसाचा फटका बसत तस असतो तसंच पाऊस जर जास्त पडला तर पीक कोणत्याही टप्प्यात असलं तर पिकाचं नुकसान होऊ शकतं नुकसान वाढू शकतं दरवर्षी काढणीच्या काळात पिकांचं नुकसान होतं असा आपला आजवरचा अनुभव आहे आता नुकसान झाल्यानंतर आपल्याला पीक विम्याचा आधार मिळू शकतो आता आपण सर्वांनी पीक विमा तर काढलाच असेल आता में तुन मिलने पीक विम्यातून भरपाई मिळण्यासाठी ई पीक पाणी करून घ्या ईपीक पाणी करताना तुम्हाला अडचणी असेल तर तलाट्याकडे तसे तक्रार करा कारण आपण ही पीक पाणी केली नाही किंवा के पिकाची नोंद केली नाही तर तलाटी ह्या नोंदी करत असतात म्हणजे पिकांच्या नोंदी आपण इ पीक पाहणी केली के नाही तर करत असतात त्यामुळं आपण ज्या पिकाचा विमा काढला त्याच पिकाची नोंद होते का हे एकदा पाहून घ्या तपासून घ्या कारण नंतर तुम्हाला पीक विमा मिळण्यामध्ये अडचणी येणार नाही तुम्ही तुमच्या पिकाची ई पीक पाणी केली आहे का आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण शेतीमालाचा बाजारभाव सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो त्यासाठी आपल्या अॅग्रोनच्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका